अहमदनगरजवळ असलेल्या आगडगाव या ठिकाणी काळ भैरवनाथ देवस्थान इथे एकतीस डिसेंबरला महाप्रसाद ठेवण्यात आलाय. तर जवळपास पंधरा हजार भाविक महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावत असतात. या महाप्रसादासाठी एकशे एकावन्न अन्नदात्यांना संधी दिली गेली आहे. तर आगडगाव इथला हा महाप्रसाद अतिशय प्रसिद्ध असून तिथे विविध पद्धतीनं आमटी आणि भाकरी बनवली जाते. यासाठी शेकडो भाविक सहभाग घेतात, तर युवकांचा देखील यामध्ये मोठा सहभाग असतो. तर मंदिर परिसरातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुशील थोरात यांनी.
आज एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर मधील आगडगाव या ठिकाणी जर पाहिलं तर एक आगळं वेगळं अ, नवं वर्षाचं सेलिब्रेशन या ठिकाणी होत आहे. आगडगाव देवस्थानच्या वतीने या ठिकाणी बारा हजार भाविकांसाठी अ, आमटी भाकरीचा हा जो अ, प्रसाद आहे तो प्रसाद करण्याची सध्या तयारी सुरू आहे. आज एकतीस डिसेंबर आहे, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही जी तयारी केली आहे काय संदेश देणार?
दोन हजार तेवीसचा एक सरता दिवस आहे, सरत्या वर्षाचा सरता शेवट. हा शेवट करत असताना आपण समाजामध्ये जर पाहिलं तर थर्टी फर्स्ट साजरा करताना कोणी मटण खाईल, कोणी वेगवेगळ्या पद्धतीचे नॉनव्हेज असेल किंवा आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या पार्ट्या असतील, पण एक काळ भैरवनाथाचा संदेश जगापर्यंत समाजापर्यंत जावा या उद्देशाने आम्ही सर्वांना एकच विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं, बाजरीची भाकरी, येसुराची आमटी, कांदा लिंबू भात आणि त्याबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा आणि गोड पदार्थ अशा प्रकारचा प्रसाद या ठिकाणी आपण खावा की दोन हजार चोवीस जे येणार आहे त्या दोन हजार चोवीस ला एक संकल्पना जी आहे, तुम्ही एक काल भैरवनाथाचा एक संकल्प घेऊन जाताल की खरोखरच आपण अशा थर्टी फर्स्टच्या पार्ट्या भैरवनाथ किंवा इतर देवस्थानच्या ठिकाणीच केल्या पाहिजे. हाच संस्कार आम्हाला समाजामध्ये रुजवायचा आहे. हीच संकल्पना.
अ, नक्कीच आपण पाहिलं की जी अ, संकल्पना आहे, जे नवीन पिढी येत आहे त्या पिढीला एक वेगळा संदेश द्यायचा आहे, म्हणूनच भैरवनाथ देवस्थाननी आज अ, आमटी भाकरीचा प्रसाद केलेला आहे. Saam TV साठी सुशील थोरात, अहमदनगर.